आज आपण बनवणार आहोत आवळा कॅन्डी. तर मुलं अशी आपली आवळा खात नाही, तर तुम्ही ही कॅन्डी तयार करा, मुलं नक्की आवडीने खातील. तर चला मग आपण सुरुवात करूया आवळा कॅन्डी तयार करायला. त्यासाठी इथे आपल्याला आवळे घ्यायचे आहेत. मी इथं पाव किलो आवळे घेतलेले आहेत. थोडे डाग कमी असलेलेच आवळे तुम्ही इथं घ्या. आता हे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. मी एकदा हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता मी इथं एका मोठ्या टोपामध्ये पाणी ठेवलेलं आहे, ते उकळले. आपण आता त्यामध्ये चाळणी ठेवून आवळे घालून घेऊया. आता हे आपल्याला 15 ते 20 मिनटं चांगले वाफवून घ्यायचे आहेत. 15 ते 20 मिनिटांनंतर आपले आवळे चांगले शिजलेले आहेत. तर आता आपण हे एकदम थंड करून घेऊया. आता मी इथं थंड करून घेतलेले आहेत. तर ह्यामधील आपण आता बिया सगळ्या काढून घेऊया. मी इथं सगळ्यांच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता हे आपले आवळे पाव किलो होते, त्यामुळे आपण साखर पण पाव किलोच वापरायची आहे. तर मी इथं साखर पण पाव किलो घेतलेली आहे. आता एका आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला साखर बारीक करून घेऊया आणि त्यामधली आपण 1 ते 1.5 चमचा बाजूला काढून घेऊया, ते आपण नंतर वरून लावण्यासाठी. आता ह्यामध्ये आपण आवळे घालून घेऊया. आता हे आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचं आहे. तर हे पटकन बारीक होत नाही, आपण चमच्याने फिरवून फिरवून एकदम बारीक करून घ्यायचं आहे. मी इथं हे बारीक करून घेतलेलं आहे. तर आता आपण एका कढईमध्ये हे काढून घेऊया. आपण शक्यतो जाड कढई असेल तर यूज करायची. हे आपल्याला एकदम कमी गॅसवरच भाजून घ्यायचं आहे आणि कंटिन्यू सतत हलवत राहायचं, नाहीतर हे खाली लागेल आणि त्याचा वास सगळा आपल्या कॅन्डीमध्ये लागेल. तर हे आता आपण चांगले 8 ते 9 मिनिटे भाजून घ्यायचं आहे. हे आपल्याला एकदम घट्ट असं करून घ्यायचं आहे. आता हे चांगलं भाजलेलं आहे. मी इथं 9 ते 10 मिनिटं चांगलं भाजून घेतलेलं आहे. तर ह्यामध्ये पाव चमचा काळी मिरी पूड घातली आणि अर्धा चमचा चाट मसाला घातला आहे आणि अर्धा चमचा आपण काळे मीठ घातलेलं आहे. हे आपण चवीनुसार कमी जास्त करू शकता आणि मी इथं छोटा चमचा यूज केलेला आहे. आता हे आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. इथं मी थोडासा कलरफुल कॅन्डी दिसण्यासाठी थोडासा ऑरेंज कलर घालते. तुम्हाला नसेल घालायचं तर तुम्ही स्किप करू शकता.
यात आपण कलर चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. इथं हे आपलं आता तयार झालेलं आहे. तुम्ही इथं तूपसुद्धा घालू शकता 1 चमचा. इथं मी बटर पेपर घेतलेला आहे, त्याला आपण तूप लावून घेऊया. ही कँडी आपली चिटकून राहू नये त्यासाठी आपण हे तूप लावून घेतोय. आता आपण सगळ्या पेपरला तूप चांगलं लावून घेतलेलं आहे. तर आपण आता ह्यामध्ये सगळं मिश्रण घालून घेऊया. आणि मी इथं चमच्याला पण थोडंसं वरून तूप लावलंय. हे थोडंसं गरम आहे त्यामुळे आपण चमच्याने सुरुवातीला एकसारखं करून घेऊया आपण. आणि थोडं थंड झालं की आपण हाताने केलं तरी चालेल. इथं मी आता सगळं एकसारखं करून घेतलेलं आहे. आता हे आपण या बटर पेपरनेच बाजूने पॅक करून घेऊया. आणि हे आपण फ्रीजमध्ये एका तासासाठी सेट होण्यासाठी ठेवून देऊया. आता आपण सुरुवातीला 1 ते 1.5 चमचा पिट्टी साखर काढलेली, त्यामध्ये आपण अर्धा चमचा चाट मसाला घालूया, पाव चमचा काळे मीठ घालूया आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपलं कँडी तयार करायची आहे आपल्याला, तर त्यासाठी आपण हे फ्रीजमधनं काढून घेतलेलं आहे. हे चांगलं सेट पण झालेलं आहे. तर आता आपण ह्याचे कँडी तयार करून घेऊया. आपण इथं आपल्या मनाप्रमाणे आकार देऊ शकता. ह्याला आपण सुरुवातीला कापताना चिटकू नये त्यासाठी आपण वरून तयार केलेली पिट्टी साखर घालून घेऊया, म्हणजे हे मिश्रण आपल्या सुरीला चिकटणार नाही. आता ह्याचे आपण काप करून घेऊया. मी इथं उभ्या साईडने एकदा आणि आडव्या साईडने एकदा असे काप करून घेणार आहे. आणि त्याची मी साईज एकदम छोटी ठेवलेली आहे, तुम्ही तुम्हाला आवडेल असं करू शकता. इथं बघा मी एकदम छोटी ठेवलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्याचे काप करू शकता. आता आपण असेच सगळे काप करून घेणार आहोत. आता आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा तसेच करायचे आहेत. इथं मी दुसऱ्या बाजूने पण एकदम त्याच साईजचे काप केलेले आहेत, जास्त मी मोठे ठेवलेले नाही. आता आपले सगळे काप करून झालेले आहेत. तर वरून आपण तयार केलेली पिट्टी साखर टाकून देऊया आणि हे सगळं सुट्टं सुट्टं करून आपण सगळ्याला लावून घेऊया ही पिट्टी साखर, म्हणजे हे चिकटणार नाही.
हे आपल्याला सगळं हाताने वेगवेगळं करून आपण ह्याला एकदम व्यवस्थित अशी सगळीकडने पिठी साखर लावून घेऊया. इथं मी सगळी लावून घेतलेली आहे. आता आपली आवळा कॅन्डी तयार झालेली आहे. आता ही आपण हवाबंद डब्यामध्ये पॅक करून ठेवू शकतो. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.